Kalyan_पश्चिम इथल्या गोवा_नाका इथे पम्मी_गुरु_मा यांचा महाकालीचा दरबार भरतो. दर मंगळवारी आणि शुक्रवारी इथे अतिशय दूरहून लोक येतात आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत, प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी गाराणं घातलं जातं. पम्मी_गुरु_माता यांनी यावेळेस आपल्या या दरबाराविषयी सुद्धा आपला अनुभव सांगितला. भाविकांच्या समस्या सोडवताना परिसरातील नागरिकांचे, पोलिसांचे, प्रशासनाचे सुद्धा कसे सहकार्य मिळते याबाबत त्यांनी सांगून त्यांचेही आभार मानले. या संपूर्ण कार्यामध्ये त्यांच्या शिष्यांचाही मोठा सहभाग असतो. दरबारात येणाऱ्या प्रत्येक गरजू गरीब व्यक्तींचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व सहकारी हे नेहमीच तत्पर असतात. अगदी मनापासून आपण जर प्रार्थना केली तर आपली मनोकामना निश्चितच पूर्ण होते असं पम्मी_गुरु_माता यांनी सांगितलं. तसंच सर्वप्रथम आपले आई वडील हे आपले दैवत आणि गुरु असतात असं सांगत त्यांचा नेहमीच आपण मान सन्मान राखला पाहिजे. सगळ्यांनाच आपल्या हव्या त्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मनापासून एखादी प्रार्थना केली तर ती निश्चितच पूर्ण होते असं सांगत त्यांनी आपल्या या दरबाराविषयी महती सांगितली. तसंच दरबारात येणाऱ्या लोकांकडनं, भाविकांकडनं जे काही प्रेम आणि सहकार्य मिळतं त्याबद्दल आभारसुद्धा व्यक्त केले.
मिलं जगदंबा मला आसरा दिला, भगवती तुला आसरा देईल, असं तुझा डौलाडव भरेल.
हां.
इथल्या सगळ्या आजूबाजूला हळूहळू मला कॉपरेट करत घेतलेला.
हं, हं.
हा असा छोटासा प्रवास नाहीये की आपण कुठेही जाऊन कुठेही करू शकता.
हां.
आजकाल माणसाच्या चाळीमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये कुठे कोणी गर्दी होऊन देतं का? चाळीमध्ये दरवाजात कोण माणूस उभा राहून देतं का?
नाही, नाही.
आज दिवस रात्र माणसं एवढी उभी आहेत, एवढे कचरा सगळा वरडा ओरडा, तरी पण मी सगळ्या रीतीने करून घेते. का?
हं.
ती भगवती बसली, माझ्याकडे नाही येत, ते तिच्याकडे येत. भगवती अशी सगळ्यांना सुख समृद्धी यश बरकत मिळकत यावं. आता सुद्धा मी फक्त गाराणं करते. आमच्याकडे म्हणजे मालवण कोकण पट्ट्यामध्ये देवाला गाराणंच केलं जातं आणि त्या गाराण्यावरतीच सगळं केलं जातं.
हां. हो, हो. होय.
आलं लक्षात? आता तुम्ही एवढ्यापर्यंत बघितलं असेल, सगळं हे कंटिन्यू चालू आहे.
हो, हो. हां.
म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 3 वाजेपर्यंत लास्ट, म्हणजे मला आराम लागत आणि बरं सगळं होतं.
हां, एक मिनिट. दिवसाला किती होत असेल आणि परत जातात मग ते लोकं?
आणि नाही नाही नाही, ते चालूच असतात आणि त्याने वेळ काढून जे आपण येतच असतात.
चालूच असतात परत? अच्छा.
कसं असतं, जा म्हणून पुन्हा ढकललं जात नाही.
हां. हां, नाही बरोबर.
आज गुरु आम्ही इकडून आले, गुरु आता तुम्हाला बघायचं असेल ना तर मी खाली उतरते, गुरु मला घ्या ना, मी इकडून आले, गुरु. आज कोणाची लहान बाळ आहेत, कोणी हँडिकॅप आहेत, कोणी खच गंजलेले आहेत, तर त्यांना जिथे डॉक्टरचा दवाखाना मिळतो त्यांना बाबा तू डॉक्टरकडे जा, बरोबर.
हां. हां, हां. खरं, हो. हां, हां.
आज त्याचा तिकडून आरंभ करे. आज जर मानसिक आजारपण आहे किंवा काय, त्यांना सुख समाधान मिळतं, इथून एक मनाचा एक समाधान मिळतं. भगवतीच्या मनाकडे तिच्याकडे बघूनच माणसांची कष्ट दुःख निवारण होतं. तिचं एवढं मन प्रसन्न आहे, तिच्या चेहऱ्यावर जे तेज आहे ते तेज बघण्यासाठी लोक खूप येतात आतुरतेने.
हं. हो ना, खरंच.
आणि यांची पूजा, यांचे अभिषेक, यांचं सगळं नित्यनेमाने सगळं केलं जातं. सगळ्या गोष्टीत यश वर्कत.
हं, हं. आणि मग तुमचा हा सगळा म्हणजे सपोर्ट सिस्टम ही सगळी.
हा सगळे माझे शिष्य परिवार आहेत जे सगळे येतात, प्रत्येक गोष्टी सपोर्ट करतात आणि सगळेजण योगदान देतात इथे की आई आम्ही ना श्रद्धेने येतो, आई आम्ही उभे राहतो, ये बाळा तू पण उभा राहा.
हां, हां. हां.
म्हणजे आतापर्यंत खालपर्यंत जेवढे सगळे सगळे आपल्याला सपोर्ट करतात.
अच्छा.
आता मला सांगा, मी एकटी आहे, आता माझ्या मागे कोण आहे सपोर्ट?
हां.
तर माझी हीच माझी लेकरं, हीच माझी चिल्ली पिल्ली.
हां. हो, हो. हो.
आम्ही काय शिकले सवरलेलो नाहीत, पण जेवढं बोलता आलं तेवढं आम्ही बोलतो. सगळ्यांना एकच निरोप द्यायचा आहे की प्रत्येकाने आज मनापासून अंतरंगापासून आपली भक्ती शक्ती, पहिलाच आपला देव म्हणजे आई वडील, दुसरं आपले गुरु वर्य, त्यांना जर तुम्ही मान दिलात तर तुम्हाला खरंच देव नक्की प्रसन्न होईल.
हं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.